अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीची अहिल्यानगर महानगर पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर झाल्या असून स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध असलेले तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले तसेच माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचे निकटवर्तीय अहिल्यानगर शहरातील नामवंत उद्योजक व शहरातील सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे माजी नगरसेवक रामदास आंधळे यांची भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या आदेशाने कोषाध्यक्षपदी निवड झाली. रामदास आंधळे हे शहरासह जिल्ह्यामध्ये उद्योजक म्हणून व सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे नेतृत्व सगळ्यांना सुपरिचित आहे. त्यांच्या या सामाजिक व राजकीय कार्याची भारतीय जनता पक्षश्रेष्ठींनी दखल घेत त्यांच्याकडे पुन्हा एकदा कोषाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.